राष्ट्रसेविका समिती रायगड जिल्ह्याचे भव्य सघोष पथसंचलन माणगाव येथे उत्साहात संपन्न. राष्ट्रसेविका समिती रायगड जिल्ह्याच्या वतीने रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माणगाव येथे आयोजित भव्य सघोष पथसंचलन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. सायंकाळी सव्वा चार ते सहा या वेळेत पार पडलेल्या या पथसंचलनात जिल्ह्यातील सेविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. अशोकदादा साबळे विद्यालय माणगाव येथून प्रारंभ झालेल्या पथसंचलनाने डॉक्टर वैद्य हॉस्पिटल, साई मंदिर, निजामपूर रोड, मुख्य बाजारपेठ, कचेरी रोड असा मार्गक्रमण करत पुन्हा प्रारंभस्थळी येऊन समारोप झाला. शिस्तबद्ध पंक्ती, सघोष पथसंचलन, राष्ट्रसेवेचा संदेश देणाऱ्या या संचलनामुळे संपूर्ण माणगाव परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून नागरिकांनी या पथसंचलनाचे स्वागत केले. या कार्यक्रमाला प्रांत सहव्यवस्था प्रमुख स्मिताताई आंबेकर यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी रायगड जिल्हा कार्यवाहिका रुची काळे, रायगड जिल्हा सहकार्यवाहिका माधवी कुवळेकर, अरुंधती शाखा माणगावच्या सेविकांनी उत्कृष्ट असे नियोजन केले होते. राष्ट्रभक्ती, शिस्त आणि संघटनेचा प्रभावी संदेश देणारे हे पथसंचलन माणगावकरांसाठी प्रेरणादायी ठरले. या कार्यक्रमास माणगाव तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील माता बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये माणगाव या ठिकाणी राष्ट्रसेविका समिती रायगड जिल्ह्याचे भव्य सघोष पथसंचलन संपन्न झाले.
धर्म के लिए जिए, समाज के लिए जिए, ये धड़कने ये श्वास हो पुण्य भूमि के लिए, धर्म भूमि के लिए. गर्व से सभी कहे हिंदू हम, हिंदू है हम एक है. जाति जाति पंथ भिन्नता स्नेह सूत्र एक है. शुभ्र रंग की छटा सप्तरंग है लिए. धर्म के लिए जिए, समाज के लिए जिए, ये धड़कने ये श्वास हो पुण्य भूमि के लिए, धर्म भूमि के लिए. कोटि कोटि कंठ से हिंदू धर्म गर्जना, नित्य सिद्ध शक्ति से मातृभू की अर्चना. संघ शक्ति कलयुगे सुधा है धर्म के लिए. धर्म के लिए जिए, समाज के लिए जिए, ये धड़कने ये श्वास हो पुण्य भूमि के लिए, धर्म भूमि के लिए. व्यक्ति व्यक्ति में जगे समाज भक्ति भावना, व्यक्ति को समाज से जोड़ने के लिए जिए, ये धड़कने ये श्वास हो पुण्य भूमि के लिए, धर्म भूमि के लिए. एक दिव्य ज्योति से असंख्य दीप जल रहे, कौन लो बुझा सके आंधियों में जो जले. तेज पुंज हम बढ़े तमस चीरते हुए. धर्म के लिए जिए, समाज के लिए जिए, ये धड़कने ये श्वास हो पुण्य भूमि के लिए, धर्म भूमि के.
स्मृतीला प अभिवादन करते. इथं जमलेल्या सगळ्या बंधू भगिनी, आपल्या जिल्हा कार्यवाहिका रुचिताई काळे आणि सगळ्या सेविका भगिनींनो, आज रायगड जिल्ह्यातलं ह्या माणगावच्या संचलनाच्या निमित्तानं इथे येणं झालं. आत्ता आपला मकर संक्रमणाचा काळ चालू आहे आणि गेली तीन वर्ष आपण मग ह्या मकर संक्रमणाच्या काळामध्ये सगळ्या प्रांतामध्ये एकाच दिवशी आपण संचलन करत असतो. तर ह्या मकर संक्रमणाच्यासाठी सगळ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
तिळाचं स्नेह आणि गुळाची गोडी आणि बांधून ठेवायचं. गुळाचा आणखीन एक गुणधर्म म्हणजे बांधून ठेवणं. तर हे बांधून ठेवण्याची जी वृत्ती आहे ती आपल्या सगळ्यांमध्ये येवो. आणि आपण एक सहसा असं म्हणतो की एक संक्रांत झाली की दिवस मोठा व्हायला लागतो. संक्रांतीच्या पूर्वी रात्र मोठी असते, दिवस छोटा असतो, जर लवकर संध्याकाळ होते. संक्रांतीनंतर हळूहळू दिवस मोठा व्हायला लागतो, म्हणजेच की सूर्याचं जास्तीत जास्त प्रकाश आणि जास्तीत जास्त तेज हे आपल्याला मिळायला लागतं. आणि ते तेज किंवा तो प्रकाश घेऊन आपलं आयुष्य पण तसंच तेजस्वी हो आणि आपल्याला आपलं हे जे समितीचं कार्य आपण करतोय त्याच्यासाठी जास्तीत जास्त ऊर्जा मिळो अशा शुभेच्छा सगळ्यांना देते.